रक्षाबंधन स्पेशल आज आपण ही चमचमीत व्हेज थाळी बनवतो. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी, साधी, सोपी आणि झटपट अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होणारी ही व्हेज थाळी आज आपण बनवून तयार केलेली आहे. या अगोदर गुलाबजामची अगदी डिटेलमध्ये रेसिपी मी या आठवड्यामध्ये यूट्यूबवर अपलोड केलेली आहे, जी रक्षाबंधन स्पेशल आपण ही गुलाबजाम तयार केली होती. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. आणि इतर पदार्थ आपण ही अवघ्या अर्ध्या तासामध्ये बनवून तयार केले, त्यामुळे तुमच्याकडे देखील रक्षाबंधनसाठी काय बेत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि ही चमचमीत थाळी अवघ्या अर्ध्या तासामध्ये अगदी नियोजनपूर्वक आपण ही तयार करणार आहोत. याशिवाय अगदी साहित्य प्रमाण अचूक सांगून आपण ही 4 ते 5 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये ही थाळी बनवलेली आहे. अगदी वेळ न घालवता आपण ही चमचमीत थाळी बनवायला सुरुवात करणार आहोत. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण रक्षाबंधन स्पेशल अवघ्या अर्धा ते पाऊण तासामध्ये तयार होणारी ही झटपट आणि साधी सोपी व्हेज थाळी बनवत आहोत. कोणत्याही स्वयंपाकाची सुरुवात ही कणिक मळण्यापासून करायची. मी कणिक मळून ठेवलेली आहे. त्यानंतर आपण डाळ भात लावणार. या ठिकाणी 2 वाटी या ठिकाणी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुतला, त्यानंतर पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकताना साधारणतः 2 वाटी तांदूळ घेतला तर त्यासाठी 3 ते 3.5 वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. 1 ते 1.5 चमचा मीठ टाकायचं. मीठ छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण हा भाताचा जो पॅन आहे राईसचा तो बाजूला ठेवूया. त्यानंतर या ठिकाणी पाऊण वाटी एवढी मूग डाळ घेतलेली आहे. तुम्ही जर 2 डाळी मिक्स करून वरण करणार असाल तर तरी करू शकता. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये हळद टाकली, त्यानंतर थोडासा पाव चमचा हिंग टाकला, पाणी टाकलं, त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कुकरच्या तळाला पाणी टाकलेलं आहे. त्यावर आपण अगोदर भाताचा पॅन ठेवलेला आहे राईसचा, त्यानंतर त्यावर झाकणी ठेवली, त्यानंतर डाळीचा पॅन ठेवला, त्यानंतर त्यावर झाकणी ठेवून आपण बटाटा चटणी करत आहोत. त्यामुळे एकाच वेळेस 3 पदार्थ यामध्ये शिजवून घेत आहोत. बटाटे टाकलेले आहे, 4 बटाटे छान असे शिजण्यासाठी यामध्ये ठेवलेले आहे. आपला डाळ भात होत आहे तोपर्यंत आपण शेवभाजी करणार आहोत. शेवभाजीसाठीचा मसाला करणार आहोत. त्यासाठी स्लाइस केलेला एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. तेल टाकायचं, छान असा लालसर रंगावर आपण हा भाजून घेत आहोत. हे पहा, हलकासा रंग बदललेला आहे, जास्तही लाल करायचा नाही. अशा पद्धतीने अगदी परफेक्ट असा हा भाजून झालेला आहे. कांदा भाजल्यानंतरच तुम्हाला यामध्ये तीळ टाकायचे. तीळ तडतडायला लागले की तीळ भाजून झाले असे समजावे, कारण तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे कांदा अगोदर भाजून घ्या. तुम्ही हवा तर कांदा काढून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या. हिरव्या मिरच्या 3 ते 4 या ठिकाणी वापरलेल्या आहे. अगदी तिखट असतील तर तुम्ही 2 हिरव्या मिरच्या देखील या ठिकाणी यूज करू शकता.
या ठिकाणी तीळ छान अशी भाजून झालेली आहे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो टाकलेले आहे. टोमॅटो घेताना शक्यतो पिकलेलाच घ्या, जेणेकरून ग्रेव्ही ही आंबट लागत नाही. यासाठी हे पहा, छान असं सॉफ्ट होईपर्यंत आपण टोमॅटो परतवून घेतलेला आहे. टोमॅटोसाठी देखील आपण तेल टाकून परतवलं होतं. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, खसखस टाकलेली आहे. त्यानंतर 2 ते 3 तमालपत्र टाकलेली आहे. पाणी जास्त टाकू नका, अर्धा कप पाणी टाकायचं. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि टोमॅटो छान असं सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. टोमॅटो छान असं सॉफ्ट होईपर्यंत शिजवलेला आहे. झाकण न ठेवता शिजवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपण सर्व मसाला काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा आपण यामध्ये स्लाइस केलेलं खोबरं टाकलेलं आहे. आता खोबरं तळताना देखील छान असं आपण तेल टाकून लालसर रंगावर तळून घेणार आहोत. सुकं खोबरं आहे त्यामुळे ते पटकन असं भाजले जातं, त्यामुळे मी जास्त वेळ काही भाजणार नाही, अवघे 2 ते 3 मिनटं भाजून घेणार आहे. यामध्ये आपण धने टाकलेले आहे. धने साधारणतः 2 चमचे एवढे धने टाकलेले आहे. धने सेपरेट भाजल्याला आपण जेव्हा भाजतो तेव्हा ते पटकन भाजले जातात, त्यामुळे मी अशा पद्धतीने खोबऱ्यासोबतच हे धने भाजून घेत आहे. आता आपण हे खोबरं आणि धने काढून घेणार आहोत. आता हे आपल्याला सेपरेट दळून घ्यायचं आहे, कारण खोबरं आणि धने दळण्यासाठी थोडे जास्त वेळ दळावे लागतात. त्यानंतर अद्रक घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे. आता खोबरं आणि धने सेपरेट असे दळून घेतल्यानंतर ते काढून घेतले आणि राहिलेला मसाला देखील सेपरेट मी अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून घट्टसर दळून घेतलेले. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये कोथिंबीर, जिरे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. त्यासोबतच आपण 2 तमालपत्र देखील यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकायची, पाव चमचा हळद टाकायची, 1 चमचा या ठिकाणी मी गरम मसाला टाकलेला आहे, तर 1 चमचा या ठिकाणी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. सर्व मसाला आपण छान असा या ठिकाणी तेलामध्ये तळून घेतलेला आहे. त्यानंतर जे ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये ॲड करायचं. हे पहा, अगदी घट्टसर असा हा मसाला आपण दळून घेतलेला आहे, जेणेकरून मसाला ज्यावेळेस आपण परतवतो त्यावेळेस तो उडत नाही, अंगावर उडत नाही. यासाठी कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण हा मसाला छान असा दळून घेतलेला आहे. मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित असा परतवून घेतल्यानंतर दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. या ठिकाणी ग्रेव्हीमध्ये पाणी टाकण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. या ठिकाणी साधारणतः 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाण्याचा आपण वापर केलेला आहे. मला थोडीशी घट्टसरच ही ग्रेव्ही आवडते, त्यामुळे मी जास्त काही पाणी टाकणार नाही. अगदी 1 ग्लास एवढंच पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित असं या ठिकाणी आपण मिक्स केल्यानंतर तुम्ही ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता ही ग्रेव्ही जशी जशी शिजली जाईल तसं तसं त्यामधील जे तेल आहे ते सर्व वरती येईल आणि छान असा ग्रेव्हीचा कट या ठिकाणी तयार होणार आहे. छान अशी तर्रीदार आपली ही भाजी तयार होणार आहे. आता या ठिकाणी आपण ही ग्रेव्ही छान अशी मध्यम आचेवर 15 मिनिटं छान अशी उकळून घेणार आहोत.
5 ते 6 मिनटं झालेली आहे. 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी आपली ही ग्रेव्ही शिजवून होत आलेली आहे. ग्रेव्हीमधील सर्व जे तेल आहे ते वरती आलेलं आहे. ग्रेव्ही छान अशी आपली शिजवून या ठिकाणी तयार झालेली आहे. गॅसवरून मी ती खाली उतरवून ठेवलेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी आपली तर्रीदार ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता तुम्ही जर लगेचच जेवणासाठी वाढणार असाल तर लगेचच यामध्ये तुम्ही शेव टाकू शकता. हे पहा, मी डिशमध्ये सर्व केल्यानंतर देखील यामध्ये शेव टाकणार आहे आणि ग्रेव्ही देखील आता जेवणासाठी मला जेव्हा ती वाढायची आहे त्यावेळेस मी यामध्ये शेव टाकलेली आहे, परंतु तुम्हाला दाखवताना मी आत्ता दाखवत आहे. त्यानंतर मी ज्यावेळेस जेवणासाठी मी वाढणार आहे त्यावेळेसच यामध्ये थोडीशी गरम करून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर देखील ॲड केलेली आहे. आता कुकरमधील आपला बटाटा देखील छान असा शिजलेला आहे, डाळ भात देखील शिजलेला आहे, परंतु त्यामधील जो बटाटा आहे तो मी घेतलेला आहे, तो त्याची जी साल आहे ती काढून घेतली. बटाटा चटणी करत आहोत, त्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. जास्त भांड्याचा पसारा न करता ज्या कढईमध्ये मी मसाला, ग्रेव्हीचा मसाला, शेवभाजीसाठीचा मसाला भाजून घेतला त्यामध्येच ही बटाटा चटणी करत आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे जेवढे जास्त बारीक स्लाइस करून घेता येईल तेवढे करून घेतले, ते टाकलेले आहे. उडीद डाळ या ठिकाणी 1 ते 1.5 चमचा टाकलेली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची 8 ते 10 पानं टाकलेली आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी कांदा छान असा लालसर रंगावर तळून घेतलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण याचा छान असा ठेचा करून घेतलेला आहे, तो ठेचा यामध्ये मी टाकणार आहे. तुमच्या जर हिरव्या मिरच्या खूप तिखट असतील तर अगदी तुम्ही 2 ते 3च वापरायचे आहे, परंतु अगदी कमी तिखट या हिरव्या मिरच्या होत्या त्यामुळे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आणि अगदी थोडंसं पाणी टाकून जेवढं जास्त बारीक दळून घेता येईल तेवढं या हिरव्या मिरचीचा ठेचा दळून घेतलेला आहे. आता हा ठेचा आपण यामध्ये ॲड केलेला आहे. ठेचा हलकासा 2 ते 3 मिनिटं शिजल्यानंतर यामध्ये आपण हळद टाकलेली आहे. बटाटा चटणी आहे त्यामुळे मी थोडीशी पिवळ्या रंगाची मला ही बटाटा चटणी आवडते, त्यामुळे मी या ठिकाणी अर्धा ते पाऊण चमचा एवढी हळद टाकलेली आहे. तेलामध्ये हळद छान अशी परतवून घेणार आहोत. त्यानंतर जे उकडून घेतलेला बटाटा होता तो हवं तर तुम्ही हाताने कुचकरून तुम्ही एका डिशमध्ये काढून घेऊ शकता. मी डायरेक्ट कढईतच तशा पद्धतीने टाकत आहे. साधारणतः 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले होते. 4 ते 5 लोकांसाठीचा आपण हा स्वयंपाक करत आहोत, त्या अंदाजानुसारच सर्व जिन्नस या ठिकाणी मी वापरलेले आहे. त्यानंतर बटाटा शिजवताना अगदी मऊसूत असा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर बटाटा आपण या चटणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. या स्टेजला गॅसचा फ्लेम हा मी लो ठेवलेला आहे. सुरुवातीला व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम ते मोठ्या आचेवर ही चटणी व्यवस्थित अशी परतवून घेणार आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत पाऊण चमचा एवढं मीठ.
मीठ देखील या चटणीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी गॅसचा फ्लेम हा मोठा केलेला आहे आणि मोठ्या आचेवर छान अशी 1 मिनिटासाठी यामध्ये वाफ तयार करून घेणार. हे पहा, छान अशी 1 मिनिटासाठी वाफ तयार करून घेतली होती, जेणेकरून आपण जे मिरचीचा ठेचा होता वापरलेला त्याची जी चव आहे ती या चटणीमध्ये उतरते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, 1 मिनिट व्यवस्थित असं मिक्स करायचं. बटाट्याची चटणी देखील तयार आहे. आपला डाळ भात देखील छान असा मऊसूत शिजलेला आहे. हे पहा, डाळ आणि भात देखील छान असं शिजलेला आहे. आता डाळ छान अशी आपण घोटून घेणार आहोत. तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये साजूक तुपाची फोडणी देणार आहोत. त्यामध्ये ही डाळ 1 मिनिटासाठी परतवून आपण डाळ तयार करून घेणार आहोत. डाळ एका गॅसवर शिजत आहे तोपर्यंत आपण भज्यासाठीचं पीठ मिक्स करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी अंदाजे साधारणतः 2 वाटीच्या आसपास एवढं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरं टाकलं, त्यानंतर ओवा टाकलेला आहे, त्यानंतर हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा या ठिकाणी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं. व्यवस्थित असं हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला कमीत कमी वेळात हा स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे मी या ठिकाणी हिरव्या मिरचीचा ठेचा वगैरे या ठिकाणी बनवून यामध्ये टाकलेला नाही. आता यामध्ये सोडा वापरण्याऐवजी या ठिकाणी आपण एक लिंबूचा रस यामध्ये वापरणार आहोत. सोड्याचा वापर न करता देखील खुसखुशीत आपण ही भजे तयार करत आहोत. पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. साधारणतः 1 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर ववाची जी पानं असतात ना, ती पानं माझ्याकडे अवेलेबल आहे, मी ती ॲड केलेली आहे. तुम्ही याऐवजी कोथिंबीर देखील वापरू शकता. स्लाइस केलेला कांदा यामध्ये टाकलेला आहे आणि छान अशी कुरकुरीत आपण ही कांदा भजी करत आहोत. कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल देखील छान असं गरम झालेलं आहे. या तेलामध्ये मी तांदळाच्या पापड्या छान अशा तळून घेणार आहे. साधारणतः 3 ते 4 लोकांसाठी 7 ते 8 मी पापड्या तळून घेत आहे. त्यानंतर पापड्या तळून तयार झालेल्या आहे. आता आपण छान अशी जी खेकडा भजी म्हणतात ना, त्या पद्धतीची आपण ही कांदा भजी करत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी कांदा भजी देखील या ठिकाणी तळून तयार झाली आहे. तर सुरुवातीला मी ताटाला सर्व करण्यासाठी एकच भज्याचा घाणा काढत आहे. राहिलेले मी गरमागरम काढणार आहे. अशा पद्धतीने छान असा अर्धा तासामध्येच आपला हा संपूर्ण स्वयंपाक तयार झाला आहे. चपाती देखील मी लाटून घेतलेली आहे. परफेक्ट असा आपला हा संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. सर्व आपण एका ताटामध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. गुलाबजामची रेसिपी आपण या अगोदर 4 ते 5 दिवसापूर्वी पाहिलेलीच आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ते मी आदल्या दिवशीच तयार केलेले होते, त्यामुळे तुम्हाला त्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही त्यावर क्लिक करून ते पाहू शकता रेसिपी.
सर्व पदार्थ आपण ताटामध्ये सर्व केलेले आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर तुमच्याकडे रक्षाबंधन स्पेशल काय बेत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.